नमस्कार. तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार की तुम्ही चॅनलला एवढं प्रेम देताय, चॅनलवरचे videos बघताय आणि तुम्हाला काही जेन्युइनली प्रश्न असतील तर ते पण कमेंट बॉक्समध्ये विचारताय आणि तुम्हाला भरपूर प्रश्न पडतात. तर आज मी नेहा मॅडमना डिरेक्टली तुमचे प्रश्न विचारणार आहे आणि आम्ही तुमचे कमेंट्स जे आहेत ते इथे आन्सर करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, बघा तुमची कमेंट येते का, तुमचा प्रश्न येतोय का आणि तुम्हाला हवं तसं उत्तर मिळतंय का. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांचे बरेच आपल्या व्हिडिओजवर कमेंट्स आहेत, त्यांचे प्रश्न आहेत, तर तेच आपण डिस्कस करूया आज. तर पहिला प्रश्न असा आहे की वीकनेस आहे, काय करावे? मिल्क, बदाम, अक्रोड, फ्रेश फ्रूट सर्व खाते, भूक चांगली लागते, वय आहे 66, diabetes आहे आणि त्यांना सतत गरगरतंय, तर याच्यावर काय उपाय?
हं, हं, हं. तर बेसिकली वय पण जास्त आहे ना, 66 आहे. तर सगळ्यात पहिले हे बघायला पाहिजे की तुमचे शुगर लेवल्स किती आहेत. जो वीकनेस आहे तो कधी कधी असं असू शकतं की तुम्ही तुमचा डाएट चांगला केला, व्यायाम सुरू केला, तर शुगर लेवल जेव्हा कमी कमी होतात तेव्हा देखील वीकनेस येऊ शकतो. कधी कधी असं होतं की गोळीचा डोस आहे ना तो बदललेला नसतो. आपण खूप काळ डॉक्टरकडे जात नाही, तीच गोळी चालू असते, पण आहार आपला जर कमी झाला काही कारणास्तव, कधी क्लायमेट चेंजेसमुळे आपला आहार कमी होतो, तर जर आहार कमी झाला आणि गोळीचा डोस तोच राहिला, शुगर जर कमी झाली तर वीकनेस येऊ शकतो. आणि वीकनेस याचे इतरही कारण असू शकतात की तुमचं एकदा हिमोग्लोबिन चेक करून बघा, तुमचं व्हिटॅमिन B12 एकदा चेक करून बघा की ते नॉर्मल आहे का.
बरोबर.
तर हे 2-3 कारणं असू शकतात वीकनेस असण्याचे. तर हे एकदा रूल आउट करणं, शुगर चेक करणं गरजेचं आहे.
ओके. पुढची कमेंट अशी आहे की मला ग्लुकोमीटर घेणं इम्पॉर्टंट आहे का रेग्युलर चेकअपसाठी घरी?
तर ईश्वरी, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. इथं कमेंट आलीच आहे, बट माझ्या पण पेशंट्सला जेव्हा ते पॅकेजमध्ये एनरोल होतात तर त्यांना सगळ्यात पहिला हाच प्रश्न विचारते आहे का, त्यांचा हाच प्रश्न असतो की गरजेचं आहे का.
हो.
तर खूप गरजेचं आहे ग्लुकोमीटर घेणं, कारण आत्तापर्यंत आता तुम्हाला माहितीच असेल की पूर्वी diabetes ला खूप रिस्ट्रिक्शन्स होते, भात खाऊ नका, आंबा खाऊ नका, हे खाऊ नका. तर आत्ता आपण असं ना की सगळं diabetes पेशंट सगळं खाऊ शकतात, अगदी गोडे खाऊ शकतात. त्याचं रिझन तेच आहे की आता आपल्याकडे मॉनिटरिंगला काहीतरी गॅजेट आहे, तर ते मॉनिटर करणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर ग्लुकोमीटर खूप इम्पॉर्टंट आहे, कारण लॅबमध्ये आपण केव्हा शुगर चेक करतो, फास्टिंग आणि पीपी करतो. तर खूप लोक फास्टिंग आणि पीपी जेव्हा करतात ना, तर हा अनुभव माझा आहे की सगळे लोक आदल्या दिवशीपासून एकदम छान फॉलो करतात. आदल्या दिवशी पण लाईट खातात, मग फास्टिंग चेक केल्यानंतर नंतर पण छान नाश्ता करतात, फळं किंवा छान सॅलड बिलेड खाणार, म्हणजे तेव्हा फास्टिंग पीपी नॉर्मल येते आणि नंतर त्यांचं कळतं की HbA1c खूप वाढलेली आहे. मग त्याचं कारण तेच आहे की तुमची दुपारच्या जेवणानंतरची शुगर किती आहे, रात्री शुगर किती आहे, रात्रीच्या जेवणानंतरची, किंवा रॅन्डम शुगर किंवा मिडनाईट शुगर किती आहे, ते चेक करणं इम्पॉर्टंट असतं. मग तेव्हा तुम्ही कसं लॅबमध्ये जाणार, त्यामुळे घरी ग्लुकोमीटर असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
आणि दुसरं, त्याचा एकदम काय म्हणतात इमर्जन्सीमध्ये उपयोग करू शकतो.
बरोबर.
diabetes पेशंटची शुगर जेव्हा कमी होते, ते म्हणजे जास्त झाले तरी खूप लोकांना त्रास होत नाही, पण कमी झाली तर पेशंट बेशुद्ध पडू शकतो आणि बेशुद्ध पडल्यावर घरच्यांना अजिबातच कळत नाही, क्लूज लागत नाही काय. तर आपण त्याला घरपासून हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करेपर्यंत खूप वेळ जातो. तर जेव्हा पेशंट बेशुद्ध पडतो किंवा थोडंसं त्याला चक्कर आल्यासारखं होतं, फेकल्यासारखं होतं, तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट is check your sugar. Sugar कमी असली, 2 चमचे किंवा 3 चमचे साखर किंवा ग्लुकॉन डी पाण्यात टाकून दिली तर पेशंट ऑलराईट होतो. इतकी सोपी ट्रीटमेंट आहे. त्यामुळे ग्लुकोमीटर घरात असणं गरजेचं आहे.
येस. शुगर चेक करण्याची काय फ्रिक्वेन्सी असली पाहिजे?
ओके, तर शुगर चेक करण्याची फ्रिक्वेन्सी स्वतः आम्ही आमच्या पेशंट्सला एक मॉनिटरिंगचा चार्ट देतो. त्याला सेल्फ मॉनिटरिंग ऑफ शुगर असं म्हणतात, SMBG म्हणतात. तर त्याला आता आपण कसं आहे की पेशंट्सला आम्ही आठवड्यामध्ये सांगतो की ॲटलिस्ट 3 ते 4 रिडिंग्स घ्या, की एखाद्या दिवशी मंडे, ट्युजडे, वेनसडे घेतलं तर मंडेला फास्टिंग PP करा, ट्युजडेला pre lunch and post lunch आणि वेनसडेला प्री डिनर आणि पोस्ट डिनर असं, किंवा मंडे, वेनसडे, फ्रायडे करा. काही लोकांना टोचायची भीती वाटते तर त्या लोकांनी मंडे, वेनसडे, फ्रायडे केलं तरी चालेल. तर इनिशियली थोडंसं जास्त फ्रिक्वेन्सीमध्ये चेक करावं लागतं, कारण एक्झाम्पल, तू एक भाकरी खाल्ली, भाजी खाल्ली, वरण भात खाल्ला, तर चेक केली शुगर, तर तुला कळालं की तुझी भाकरीने शुगर वाढतीये, तर नेक्स्ट वीक तू एक पोळी खा आणि भात कमी कर. तुला परमिटेशन कॉम्बिनेशन स्वतःला कळालं की आता हा माझी एक पोळी खाऊन शुगर नाही वाढत आहे, तर तुझं आपोआपच नंतर नंतर जाऊन फ्रिक्वेन्सी कमी होत जाते. पण इनिशियली थोडंसं जास्त वेळ चेक करावी लागते.
Okay okay. आणि मगाशी मॅडमनी सांगितलं की ग्लुकोमीटर सगळ्यांकडे असलाच पाहिजे, पण ग्लुकोमीटर असून उपयोग नाही, तर तो कसा वापरायचा हे पण माहिती असलं पाहिजे. तर त्याच्यासाठीचा आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओ पण नक्की बघा. तर पुढचा प्रश्न असा आहे की साखरेऐवजी diabetes च्या लोकांनी गूळ वापरला तर त्यांची शुगर नियंत्रणात राहू शकते का?
तर ही खूप मोठी एक मिथ आहे की सगळ्या पेशंट्सला वाटतं, म्हणजे सगळे म्हणतातच मी साखर नका खाऊ म्हटल्यानंतर म्हणतात मी साखर खातच नाही, मी गूळ खातो. तर साखर आणि गूळ हे भाऊ बहीण आहेत, म्हणजे सेम वेगाने शुगर वाढवतं रक्तातली, त्याच्यामुळे साखरेला ऑप्शन गूळ हा नसू शकतो. जर तुम्हाला अगदीच कॉम्प्रोमाइज नाही करायची गोडचं, तर शुगर फ्री तुम्ही स्टीविया नावाचं शुगर फ्री वापरू शकतात. आपल्या चॅनलला एक डिटेल व्हिडिओ आहे पूर्ण की कुठल्या प्रकारचे शुगर स्वीटनर्स मार्केटमध्ये आहे आणि कुठलं वापरलं पाहिजे, तर तुम्ही नक्की जाऊन तो व्हिडिओ बघू शकता.
येस. आणि त्याच्यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न की diabetes च्या लोकांनी आईस्क्रीम खाल्लं तर चालेल का?
तर मी आत्ता हल्ली ट्रेंड बघते की वर्षभर लोक आईस्क्रीम खातात, तर पूर्वी फक्त उन्हाळ्यात काय खायचे आणि diabetes च्या पेशंटला जास्त स्पेशल क्रेविंग असते स्वीटसाठी आणि आईस्क्रीम हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे.
हो.
तर आईस्क्रीम कधीतरी तुम्ही खाऊच शकता. तर जेवण तुम्ही फुल केलेलं आहे, त्यात तर तुमचं कार्बोहायड्रेट लोडिंग सगळं झालंय, त्यांनी शुगर वाढते आणि जेवणानंतर तुम्ही आईस्क्रीम खाल्ली कधी वाढणारच. तर तुम्हाला कधीतरी आईस्क्रीम खायला हरकत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, आईस्क्रीम तुम्ही खात असाल तर आईस्क्रीममध्ये पण आता बरेचसे शुगर फ्री व्हरायटी झालेले आहे आणि काही आईस्क्रीम हे नॅचरल फळांच्या पल्पने बनवलेले आहे, नॅचरल स्वीटनेसवाले पण आईस्क्रीम आहे. तर नक्कीच असे आईस्क्रीम्स तर मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर तू थोडंसं विचारपूस करून आईस्क्रीम खा, म्हणजे साखरेचे खाण्यापेक्षा ते खाल्लेले केव्हाही बेटर.
तर आजच्यासाठी इतकंच. आपण ह्या काही सिलेक्टेड कमेंट्सना रिप्लाय केलेला आहे व्हिडिओ थ्रू.
तर तुम्हाला पण काही प्रश्न असतील तर आमच्या videosवरती नक्की कमेंट करा. तुमची कमेंट नक्की पिक केली जाईल आणि त्याच्यावर डायटिशियन किंवा इतर जे आपले स्पेशलिस्ट आहेत ते नक्की उत्तर देतील. आणि बघत राहा Just For Hearts, an initiative for healthy life.